आवाज हा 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 असं वाटतं बघतच राहावं. या आपल्या कलाकारांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या रूपे आशीर्वाद द्या. धन्यवाद. आणि चांडाळ चौकडीच्या करामती ही वेबसिरीज जरी महाराष्ट्रभर प्रसिद्ध असली तरी हे कलाकार तेवढ्या ताकदीचे आहेत. शेवटी आम्ही सुद्धा ग्रामीण भागातले टॅलेंट ओळखून लोकांच्या मनात काय चाललंय हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच आपल्याला भारुडापासून आपला वासुदेव, लावणी ह्या सर्व कला कलाविष्कार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. या कलाकारांचा मानाव तेवढं आभार कमीच आहेत. खरं तर माईक पाहिजे होता, अजून दणका केला असता. आणि स्वप्नील आणि सर्व टीम वारकरी संप्रदाय उभा केला. आप्पा तुम्ही लपडे सपडे उभी केली, पण त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये सुसंस्कृतपणा होता, कुठे अश्लीलता नाही. ज्या मनात सुप्त भावना दडलेल्या आहेत त्या व्यक्त झालेल्या आहेत. खरंच तुमच्या सर्व कलाकारांचं आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. उद्याच उद्याच एका एकाला हिसका दाखवतो असं म्हणणार नाही. म्हणा हा ना म्हणणारा झोपलाय घरी. नाही नाही, बाळासाहेबांची कीर्तन सेवा आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, गुड न्यूज आहे. आपल्या बारामतीकरांची जी वेब सिरीज आहे उद्याच शंभर कोटी व्ह्यूज पूर्ण होतात उद्याच. या कलाकारांच्या साक्षीने पुन्हा एकदा सांगतो, या कलाकारांचा भविष्यकाळ खूप उज्ज्वल आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ग्रामीण भागापासून मोठमोठ्या शहरांपर्यंत ही लेकरं जाणार आहेत आणि स्टेज गाजवणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. काय चुका असतील शंभर टक्के दुरुस्त होईल होतील. माणूस चुकीचा पुतळा आहे. सुभाषराव बोला एक मिनिट.
चाळीस एकर,
तसं तर तसं तसं तर बोलाय मला अजिबात आवडत नाही, पण उगा आग्रह केला म्हणताय.
चाळीस एकर.
आज ऐका, आज आपल्या गदिमा सभागृहामध्ये दबोक फोक कलाकारांचं म्हणजे एक व्यासपीठ आणि कला अनेक हा ही काय कला सादर केली. हे सगळे कलाकार हे मातीतले आणि आल्यानंतर इथं समजलं की काही टीव्ही चॅनलचे सुद्धा काही कलाकार या ठिकाणी यामध्ये सहभागी आहेत. स्वप्नील जेव्हा तो ऍक्ट सादर केला त्यावेळेला स्वप्नील हे सांगितलं होतं की मनात किती जरी दुःख असलं तरी कलाकाराला समोरच्याला हसवायचं असेल, त्याला टाळ्यांची दाद मिळवायची असते. तसेच आपल्या ताईंनी एक नृत्य सादर केलं, लावणी नृत्य. बाळाचा जन्म स्टेजच्या पाठीमागे झाला, परंतु त्यांना येऊन स्टेजवरती नाचावं लागलं. विठाबाई नारायणकरां नारायणगावकरांची ती एक लावणी आहे. तर हे असे कलाकार आहेत आप्पांच्या करामतीत आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सगळे कलाकार हे आपल्या मातीतले आहेत. या कलाकारांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत, कारण कलाकारांना मोठा रसिक मायबाप प्रेक्षक करत असतो. कला नुसती सादर कलाकार करत असतो. आमच्या चांडाळ चौकडीच्या करामतीच्या ज्या कलाकारांनी कला सादर केली, परंतु त्यांना उंचीच्या शिखरावर ते तुमच्यासारख्या रसिक मायबाप प्रेक्षकांनी नेलेले आहे. तर जवळजवळ सत्तावीस वर्ष झालं आम्ही झटत होतो, पण हे सोशल मीडियाचं युग आहे, तुम्हाला कधी ते उंचीवरती नेईल. फक्त चांगलं पेरलं तर चांगलंच उगवतं, वाईट पेरायला गेलं तर ते वाईटच होत जातं. तर हे फोक कलाकार आपल्याला ज्या काय कलाकृती आहेत आपल्या ग्रामीण भागातल्या समाजातल्या सगळं काय ह्या कलाकारांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभा राहूया. आणि आज या ठिकाणी तुमचा दुसरा मला वाटते पहिला काहीतरी बार्शीला झाला होता आणि आजचा दुसरा तुमचा हजारो ज्यावेळेला प्रयोग असेल त्यावेळेला आम्हाला सुद्धा सगळ्यांना उपस्थित राहता यावं आणि हजारावा तुमचा हजारावा तुमचा प्रयोग आपल्या बारामती नगरीमध्येच व्हावा आणि त्याचा आम्हाला आस्वाद घेता यावा ही
वा वा वा.
नक्की नक्की.
अपेक्षा व्यक्त करतो. रामभाऊनी सांगितलं उद्या शंभर कोटी व्ह्यूजचा टप्पा आपण पूर्ण करतोय, हे तुमच्या प्रेमामुळे शक्य झालंय. जसं आमच्यावरती प्रेम करताय तसंच या कलाकारांच्या वरती प्रेम राहू दे एवढीच विनंती करतो. आणि सांगायचं राहिलं, हा स्वप्नील आपल्या चांडाळ चौकडीच्या करामतीतले पाटील आहेत ना, त्या पाटलांच्या मुलाची भूमिका करतोय, माहित नसेल तर. धन्यवाद.
चेअरमन, चेअरमन, असं काय राव?
गाणं व्हायला लागतं एक एक गाणं.
हा होत आहे, हा होत आहे, हा होत आहे, हा होत आहे.
आज खऱ्या अर्थानं हा शो बघायला आनंद होतोय. आमचे सगळे मित्र कंपनी आणि आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या कारामती या वेबसिरीजचे स्टार कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा शो बघण्यासाठी आम्ही आतुर झालो होतो की आम्हाला हा शो कधी बघायला मिळतोय, कारण हे ग्रामीण भागातलं, ह्या ग्रामीण ढंगातलं सगळं वाद्य नृत्य सगळं आम्हाला ज्यावेळेस कानावर पडलं त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला. आणि ह्या कलाकारांना पुढील वाटचालीस मी माझ्याकडून माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन पासून चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हो, ते गाणं म्हणा की एक कडवं, एक कडवं.
दुःख अडवायला उंबयासारखा, दुःख अडवायला उंबयासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
क्या बात है.
धन्यवाद.
ह्यांचं वैशिष्ट्य सांगतो, चेअरमनची भूमिका करतात पैलवान गडी. तुमचा शो चालू असताना एक मुलांना मुली भेटत नाहीत, त्यातलाच हा भरडलेला गडी. पण कुणाच्या काय नाही शालूत नाही, कुणाच्या काय बघण्यात असेल
शालूत हाणला.
डोळा झाकून करा.
चाळीस एकर चेअरमन चाळीस एकर चाळीस एकर
आप्पा समारोप.
लय लांब आलंय.
बरं का, एक मिनिट. आता बारामतीमध्ये एवढं मोठं नियोजन करायचं म्हणजे सोपं काम नाही. बारामती या काय, बारामतीचा इतिहास कोणाला कळत नाही किंवा पुढचं भविष्य कोणाला कळत नाही. पण आमच्या ह्या नवख्या कलाकारांना अगदी इथं पहिल्या दिवशी आल्यापासून शीला पवार मॅडमने आम्हाला अगदी आमचं राहणं खाणं जेवणं, त्यांनी सीताराम लॉन्स आपल्या खाली रस्त्याला आहे बघा इथं, त्या लॉन्सला आम्हाला प्रॅक्टिस करणे वाद्यले वाजत्यात गावात नको म्हणून त्यांनी आम्हाला अगदी फ्रीमध्ये तो लॉन्स तीन चार दिवस त्या मालकांनी आम्हाला त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि मॅडमने आम्हाला अगदी सगळ्यांना जागोजागी पोचवून कुठं काय करायचं, कोणाला इन्व्हिटेशन द्यायचं, कसं पब्लिसिटी करायची, कशा लोकांना इन्व्हिटेशन सगळ्यांना पोचवायचं, त्याचं मार्गदर्शन मॅडमने आम्हाला अगदी पहिल्या दिवसापर्यंत कार्यक्रम पार पर्यंत पार पडेपर्यंत केलं. त्याबद्दल मॅडमचं मनापासून आमच्या फोक कलाकारांकडून धन्यवाद.
एक भाऊ द्या की चाळीस एकर.
एक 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 डायलॉग, एक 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 एक. बारामतीकर तुमच्या माहितीसाठी सांगतो, स्टेजवरच्या सर्व कलाकारांना तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, पोरांनो पुरींनो तुमच्या बी माहितीसाठी सांगतो. आजाकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्यांची ही बी अवलाद आहे. राहिलेली पाच एकर फुकीन एका एकाचा नादच पुरा करेल. तुम्ही लढा. आणि इथनं पुढं जिथं जिथं शो असेल तिथं जर तुम्ही जाऊन बघितलं नाही तुमचा बी नाद पुरा होईल.
बरं का.